मनाचे श्लोक व पर्सनल ग्रोथ या आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या या भागात आपण पंधराव्या श्लोकाचा विचार करणार आहोत. तत्पूर्वी आधीच्या श्लोकांमध्ये म्हणजे चौदाव्या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असं सांगायचा प्रयत्न केला आहे की जन्म आणि मृत्यू हे एक चक्र आहे आणि त्याच्यामध्ये जो कोणी जन्मला आहे त्याला मृत्यू हा अटळ आहे आणि जी महान थोर लोक आहेत ते सुद्धा याला टाळू शकले नाहीत. त्यामुळे कित्येक जण जन्मले आणि कित्येक जणांचा मृत्यू या जगामध्ये झालेला आहे. आता या पंधराव्या श्लोकामध्ये रामदास स्वामी काय म्हणतात ते बघूया. श्लोक असा आहे, मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्वही मी मी, चिरंजीव हे सर्वही मानताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. याचा शब्दार्थ असा होतो, हे मना, खरोखर पाहिले तर या जगाला मृत्यूलोकच म्हणतात, पण माणूस जिवंत असताना या मृत्यूला मात्र विसरतो आणि मी मोठा आहे, मी कसा ग्रेट आहे हे धरून चालतो. प्रत्येक जण स्वतःला चिरंजीवच समजत असतो, पण ज्या क्षणी मृत्यूची झडप येते किंवा ज्या क्षणी मृत्यूशय्येवरती माणूस पडतो तेव्हा त्यांनी जे काही कमवलेलं आहे ते त्याला सोडून जावं लागतं. म्हणजेच माणसाला अकल्पितपणे सर्व काही टाकून इथून जावं लागतं. आता ह्याचा भावार्थ तुम्ही जेव्हा बघता ना तेव्हा आधीच्या श्लोकात जे म्हणलं आहे त्याच्या पुढची कडी ह्याच्यामध्ये गेलेली दिसते. की जसं मी मागच्या पॉडकास्टमध्ये म्हणलं होतं की ह्या याही श्लोकामध्ये ग्रीफ काउन्सिलिंग बद्दल किंवा ग्रीफ बद्दल समर्थांनी काही गोष्टी सांगितल्या किंवा ह्या गोष्टीकडे कसं बघावं याही गोष्टींवरती प्रकाश टाकताना दिसतात. आता या श्लोकामध्ये त्यांनी ही गोष्ट तर अगदी सांगितली आहे की जसं आधीच्या श्लोकात म्हणले की हे अटळ आहे, तशीच इथं जो ज्या पृथ्वीवरती जन्मलेल्या जन्मलेली जी व्यक्ती आहे त्याला ह्या लोकालाच मृत्यू लोक का म्हणतात, तर इथं जो जन्मला त्याला मृत्यू आहे. आणि जोपर्यंत तो माणूस जिवंत आहे ना तोपर्यंत अहंकार आहे बरं का. अहंकार म्हणजे काय, मी ग्रेट आहे. आता अगदी तुम्हाला हे म्हणजे हा जेव्हा पॉडकास्ट करत होते तेव्हा मला एक गाणं डोक्यामध्ये येत होतं, I am the best, I am the best, yes yes I am best. हे एक फिल्म मधलं गाणं आहे आणि ते बघताना म्हणजे असंच आपल्याला असं वाटतं की हा बाबा माझ्याकडे पण हे असलं पाहिजे, कोई हिरो यहाँ कोई झिरो यहाँ, अशाच ह्याच्यामध्ये ते गाणं आहे येस बॉस पिक्चर मधलं. आणि मला एकदम हा श्लोक वाचताना तेच आठवलं की सगळेजण हेच तर जगत चाललेले असतात किंवा ह्याच रेसमध्ये जर आहेत ना की हा ह्याच्याकडे हे आहे ना, आता मला ह्याच्यापेक्षा वरचढ पाहिजे, म्हणजे ह्याच्याकडे काय फियाट आहे ना तर माझ्या माझ्याकडे पुढची गाडी पाहिजे त्याच्या, म्हणजे माझ्याकडे त्याच्यापेक्षा फास्ट चालणारी गाडी पाहिजे. आणि ह्या रॅट रेसमध्ये पळताना आपण किती वेळा शांत चित्ताने एखाद्या गोष्टीचा आस्वाद घेतला, एखाद्या गोष्टीचा अ नाही काही गोष्टी केल्या तर किती फरक पडतोय आपल्याला, किंवा आपला अहंकार चुकवण्यासाठी आपण किती वेळा आपलं मन मारलंय, ह्या गोष्टींचा विचार आपण नाही करत ना, म्हणजे नाही होत. आणि त्याचेच काही गोष्टींचे परिणाम आपल्याला नंतर नंतर दिसून येतात, जे आपण आधीच्या काही श्लोकांमध्ये, आधीच्या काही पॉडकास्टमध्ये पण त्याच्यावरती समर्थांनी प्रकाश टाकलेला आहे. तुम्ही जर का ते पॉडकास्ट बघितलेले नसतील, ऐकलेले नसतील तर त्याची लिंक मी इथे नक्की शेअर करेन, ती तुम्ही नक्की ऐका. आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू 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 नका. तुम्हाला याच्या नवीन नवीन पॉडकास्टचे अपडेट्स आणि आधीच्या पॉडकास्टच्या लिंक मिळत जातील. तर जसं आधीच्या याच्यामध्ये म्हणलं की काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ ह्याच सगळ्या गोष्टींमधनं हा मी वाढीस लागतो. बघा बरं का, ह्याचं अगदी छोट्यातलं छोटं उदाहरण आहे हा. बघ बरं का माझं सोनू किती हुशार आहे. हे वयवर्ष आपण दोन, वयवर्ष एक, म्हणजे जेव्हा खरं तर ह्या गोष्टींचे, या शब्दांचे आपल्याला अर्थही कळत नसतात, तेव्हाही आपण ह्या गोष्टी मुलांना कुरवाळताना, त्याची समजूत काढताना म्हणतो की नाही बाबा तू एकदम शहाणा बाळा, सगळ्यांमध्ये माझ्या मुलाला छान जमतं. अगदी काय जेव्हा बाळ पहिल्यांदा उभं राहायला लागतं, एक काय काय सोनू उभं राहायला मी नाही पाहिला, म्हणजे इथून त्याचा तो मी जोपासला जातो. अर्थात हा मी असणंही गरजेचं आहे, पण तो स्वाभिमानाच्या स्वरूपात असणं आणि तो अभिमानाच्या स्वरूपात असणं ह्याचा फरक पडतो बरं का. तो आपण आधीच्या काही पॉडकास्टमध्ये बघितला, म्हणजे त्याच्यावरती समर्थांनी प्रकाश टाकलेला आहे. तर स्वाभिमान असणं तो आपल्याला काही गोष्टी पुढे नेण्यासाठी इग्नि इग्निशनचं काम करतो. पण अभिमान हा श्लोक तेराव्या श्लोकाच्या पॉडकास्टमध्ये सुद्धा म्हणल्यासारखं किंवा त्याच्या आधीच्या सुद्धा दोन पॉडकास्टमध्ये म्हणल्यासारखं हे काय त्याला म्हणतात, अधपतनाच्या बाजूने घेऊन जाणारे मार्ग असलेला दिसून येतो. म्हणजे हे एक उदाहरण झालं की माझ्या माझ्या बाळाला सगळं उत्तमाचं मिळालं पाहिजे, आम्हाला जे मिळालं नाही ते सुद्धा मला माझ्या बाळाला देता आलं पाहिजे किंवा मी ते देणारच आहे.
हा हा जो च येतो की नाही, मी देणारच आहे, माझ्या बाळाला उत्तमाचच मिळालं पाहिजे, ही हे, हे थोडंसं डेंजरस वाटत नाही का हो तुम्हाला? म्हणजे जी गोष्टीसाठी स्ट्रगल करून स्वतःच स्वतः कमवायला शिकणं, आत्मनिर्भर होणं ही गरज आहे, तिथे तुम्ही नाही नाही तू आवरायला वेळच लावतोस तर मीच तुला सगळं नीट करून देते व्यवस्थित माझ्या मनासारखं, म्हणजे तू बरोबर तयार होतोस वेळेमध्ये. नाही का असं वाटत की आपण मुलाला डिपेंडंट करतोय? त्याला वेळेचं महत्व समजणं, त्यांनी त्या गोष्टी स्वतःहून वेळेत भराभरा करणं ही त्याची जबाबदारी नाही का हो? ती आईची जबाबदारी आहे का? किंवा जी कोणी केअरटेकर आहे ती त्या, त्या व्यक्तीची जबाबदारी आहे का हो? तुम्ही सुरुवातीला ती गोष्ट त्यांना आत्मसात होईपर्यंत शिकवणं वेगळं, आणि तू माझ्या म्हणण्याप्रमाणे केसाचा भांग पाडला नाहीस, तू माझ्या म्हणण्याप्रमाणे शर्ट घातले नाहीस, ह्याच्यावरनं त्या मुलाला त्या गोष्टीपर्यंत जाईपर्यंत बोलत राहणं कितपत योग्य आहे हो? म्हणजे हे काही फक्त लहान मुलांची गोष्ट आहे अशातली नाही बरं का, हे मोठ्या बाळांची म्हणजे जी आता म्हणलं तर दहावी बारावी कॉलेज शिक्षण अशा सगळ्या पदांवरती कदाचित गाजवतात सुद्धा, पण जेव्हा बॅक बॅक टू होम अशा परिस्थितीमध्ये असतात तेव्हा नाही तू माझ्या मनासारखं नाही केलंस, you are on fire. म्हणजे ती घरात राहणारी व्यक्ती, तुमची काळजी घेणारी व्यक्ती ही काय तुमच्या हाताखालची नोकर नसते ना हो. तुम्ही घरी आलेला असता ना, तुम्ही ऑफिसमध्ये नसता. तो ऑफिसचा जो काही तुम्ही एक सदरा घातलेला आहे तो तुम्हाला घराच्या बाहेर जेव्हा तुम्ही काढून येता तेव्हा तुम्ही तुमच्या माणसांमध्ये याल ना. हा तुम्ही मीपणाचा सदरा जर सुद्धा तुम्ही आतमध्ये घेऊन आलात घरामध्ये, तर मला सांगा तुमच्या सोबत राहणाऱ्या व्यक्तींना तुमचं अस्तित्व हे किती आल्हाददायक वाटेल, किती हवं हवंसं वाटेल. तुम्ही घरी आल्यावरती सुद्धा म्हणत असाल की नाही नाही ह्या भाजीमध्ये मीठ कमी आहे, मी नाही खाणार, माझ्यासाठी दुसरं बनव. का हो? चूक फक्त काय म्हणजे चूक घडणं हा मानवी गुणधर्म आहे ना. एखाद्या वेळेस एखाद्या भाजीमध्ये मीठ जास्त होणं, एखादी पोळी करपलेली असणं, त्याच्यामध्ये त्या घरात ज्या कोणी व्यक्तीने स्वयंपाक केलेला असेल, मान्य चूक झाली, पण ती कधीतरी झाली ना हो. त्याही व्यक्तीचं काहीतरी असू शकते, ती व्यक्ती दमलेली असू शकते, तीही तुमच्यासारखीच कधीतरी काम करून आलेली असेल आणि मग स्वयंपाक बनवला असेल. जी कोणती व्यक्ती आहे, मी इथं जेंडर स्पेसिफिक म्हणायचा प्रयत्न करत नाही, कारण की आत्ताच्या युगामध्ये मुलगा आणि मुलगी इक्वली कमवतात आणि इक्वली त्यांनी घरकामामध्ये हात हातभार लावणं ही गरजेची गोष्ट, ही काळाची, बदलत्या काळाची गोष्ट आहे. तुम्ही असा एक्सपेक्ट नाही करू शकत की बारा तास काम करून आल्यानंतर मुलींनी उठावं आणि पुन्हा स्वयंपाकघरामध्ये जाऊन सगळा स्वयंपाक सागर संगीत करावं. नाही शक्य, तुमच्या मुलालाही शक्य नाहीये ती गोष्ट. म्हणजे अशी आपण अपेक्षा मुलग्याकडनंही नाही करू शकत की नाही त्यांनी उठावं आणि सागर संगीत स्वयंपाक करावा. जर का स्वयंपाक दोघांना लागणार असेल, घरातल्या चौघांना लागणार असेल, तर त्यांनी त्यातले काही काही पोर्शन्स करावेत की जेणेकरून एका व्यक्तीवरती लोड येणार नाही. हा सामंजस्याचा विचार झाला. पण हा जर का अहंकाराचा विषय असेल तर मग चित्र खरंच उलट असू शकतं ना. आणि मग इथं इगो क्लॅशेस हा रोजचा संवादाचा मार्ग असू शकतो. इगो क्लॅशेसच होऊ शकतात ना. तर परत मी सुद्धा च वापरलं, पण इगो क्लॅशेस होण्याची शक्यता एक एक नव्वद टक्क्यापर्यंत जाते ना, कारण की त्या व्यक्तीला सुद्धा स्वाभिमान आहे ना, जो कदाचित तुमच्या अभिमानावरती अभिमानापायी ठेचला जातो. एक दिवस ऐकेल माणूस, दोन दिवस ऐकेल, दहा वेळा ऐकेल, पंधरा वेळा ऐकेल, कधी ना कधीतरी हा स्वाभिमान जागा होतोच ना. आणि मग जे इगो क्लॅशेस व्हायचं ते होतातच. आणि त्याच्यानंतर एकमेकांसोबत न राहण्याचे निर्णय असतील, एकमेकांसोबत न पटणं असेल, आणि त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते तुमच्या घरातल्या मुलांवरती होणं आहे, आणि त्याच्यामुळे त्यांच्या वर्तनावरती होणारे परिणाम असतील, त्यांच्या अभ्यासावरती होणारे परिणाम असतील, त्यांच्या जडणघडणीवरती होणारे परिणाम असतील, हे खूप दीर्घकालीन आहेत. आणि आता सध्या दुर्दैवाने ह्या परिणामांचे, म्हणजे ह्या मुलांचे, अशा परिवारांचे, अशा ब्रोकन फॅमिलीजचे प्रमाण आपल्याला वाढताना दिसतंय. आणि ते शाळेमध्ये बऱ्याचदा त्याचं प्रकटीकरण, त्याचं एक प्रोजेक्शन होताना आपल्याला दिसतं. आता मला खरंच सांगा की आपल्या मुलाचं भविष्य कचऱ्यात जावं किंवा ते तुटावं एवढा आपला इगो महत्वाचा आहे का हो? एवढं एखादं स्टेटस स्टेटमेंट, एखादं आपला सोशल स्टेटमेंट, सोशल स्टेटस महत्वाचा आहे का हो? एका लेव्हलपर्यंत असावा ना, तो आपल्याला जपावाही, पण त्याच्याशिवाय दुसरं काही दिसू नये असं असावं का? एवढी आपल्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी नसावी का की आपल्या आपण जन्माला घातलेल्या पिढीच्या भविष्यासाठी हे सोशल आपले जे स्टिग्मा आहेत आपण तयार केलेले, आपण काही गोष्टी जमवल्यामुळे, जमवल्याच म्हणलं पाहिजे ना, ही जी काय संपत्ती आहे, ही जे काय आर्थिक गोष्टी आहे ते जमवलेल्याच आहेत ना, ते कुठे तुम्ही घेऊन जाणार आहे बरोबर? जे आधीच्या श्लोकात रामदास स्वामी म्हणतात आणि याही श्लोकात म्हणतात की तुम्ही ते अकस्मात सोडूनच जाणार आहात. तर मग जर का हे सो कॉल्ड जमवलेल्या गोष्टी तुम्ही सोडूनच जाणार आहात तर त्याच्यात तुम्ही किती अडकणार आणि त्याच्यापायी तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी किती अडथळ्याची रेस बनवणार.
त्याला आयते घास देऊन ते मिळवायचे कसे, घास कसे मिळवायचे ह्याचे शिकायचे मार्ग बंद करण्या इतपत त्यांना किती भरवणार, हाही विचार करायची गोष्ट नाहीये का हो? हा, म्हणजे आमच्या आधीची पिढी, आता मी साधारणपणे काय त्याला म्हणतात, आम्ही तर कुठे चेंजच्या लाईनमध्ये न बसणारी पिढीमध्ये आम्ही पडतो कुठल्याच ह्याच्यामध्ये. पण जी तुम्ही आजी आजोबांची पिढी असेल किंवा त्यांनी जे कष्टाने गोष्टी ज मिळवल्या ना, त्याच्यामध्ये त्यांना प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीची किंमत कळत होती. अर्थात आत्ताच्या एरामध्ये त्यांच्या सगळ्याच्या गोष्टी त्याच्या तशा लागू होणारच नाही. मी म्हणतच नाही तसं की ते तसंच्या तसं कॉपी पेस्ट व्हायला पाहिजे. पण मी असं म्हणते की तुमच्या मुलांना जी गोष्ट तुम्ही मिळवता त्याची किंमत तर कळू देत की ती करणं तरी गरजेचं आहे की नाही. म्हणजे आज त्याच्या बॅगेतली काय पेन्सिल हरवली, एखादी त्यांनी वस्तू हरवली, तर ती वस्तू मिळवण्यासाठी त्याला कष्ट तर करू दे. तुम्ही आहेत, तुमच्याकडे आहेत पैसे, तुम्ही लगेच दुसऱ्या क्षणाला घेऊन द्याल, पण त्याची त्याला जाणीव तर होऊ देत की बाबा ही वस्तू माझी होती, ती मी हरवली, सो it cost something. जर का त्याची त्याला जाणीवच नसेल तर हा ही गोष्ट हरवली ना, देते आई बाबा नवीन आणून, त्याला काय. हा जो त्याला कायचा जो ऍटिट्यूड आहे ना, ह्याने सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही जमवून आणल्यात ना, की जे संस्कार द्यायचा प्रयत्न करता, ह्याव द्यायचा प्रयत्न करता, व्हॅल्यू शिकवायचा प्रयत्न करता, त्या खरंच मिळतात का? खरंच is is your child able to earn his own bread and butter? आपण खरंच शिक्षण देताना ह्या गोष्टींचा विचार करतोय का हो, की आपल्या पुढच्या पिढीला हे कसं मिळवायचं हे शिकवतोय का पुस्तकी ज्ञान शिकवतोय? पुस्तकी ज्ञान हंड्रेड अँड वन पर्सेंट गरजेचं आहे, पण ते ज्ञान वापरून तुमची रोजीरोटी कशी कमवायची हेही कळवणं करणं गरजेचं आहे ना, की त्याच्या मागे फक्त पुस्तकामध्ये अडकून त्याच्या येणाऱ्या ताणातून, त्या परीक्षेच्या येणाऱ्या फेल्युअर मधून स्वतःचा इगो वाचवण्यासाठी काहीतरी मार्ग काढणं. आणि जेव्हा ऑन फील्ड काही गोष्टी येत नाहीयेत, त्याचे जे काही टोमणे टचके पडतायत त्याच्यातून आणखीन खचत जाणं. काय गोष्ट तुम्हाला जास्त गरजेची वाटते हा निर्णय सर्वस्वी तुमचा आहे. आणि ज्या क्षणी आपण ह्या मीला स्वतःच्या माझ्या मनासारखंच झालं पाहिजे आणि I am the great, how you how you dare to say me like this, अशा सगळ्या गोष्टींमधनं आपण जोपर्यंत स्वतःला उतरवत नाही, म्हणजे त्याच्यातनं जोपर्यंत खाली येत नाही तोपर्यंत आपण कदाचित ह्या गोष्टीपर्यंत येऊ शकणार नाही. म्हणजे आपल्याला एखादी ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी शिकली पाहिजे का, तर शिकलीच पाहिजे.
ती काळाची गरज आहे, ती तुम्हाला येणाऱ्या पिढ्यांसोबत मर्ज करण्यासाठी गरजेची गोष्ट आहे. पण त्या टेक्नॉलॉजीच्या आहारी जाऊन ज्या गोष्टी त्याच्याशिवाय सुद्धा चालू शकतात त्या गोष्टींचा आपण विचारच करत नाही ना. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आधीच्या काही पॉडकास्टमध्ये याची खूप सारी उदाहरणं दिली आहेत की देहाला जे कष्ट घेण्याची गरज आहे ते देहाला मिळालेच पाहिजेत. साधी गोष्ट आहे, लिफ्टची इतकी सवय झाली, इतकी सवय झाली आहे की साध्या दुसरीतल्या मुलांना, चौथीतल्या मुलांना जेव्हा शाळेमध्ये जिने चढून जा असं सांगतात तेव्हा ती मुलं हपापतात. का बरं? नाही नाही आम्हाला लिफ्ट नाही येऊ देत ना, अशा विनवण्या का कराव्याशा वाटतात मुलांना? हा, म्हणजे आपण ह्या ऍडव्हान्समेंटच्या एवढ्या आहारी पडतोय का की आपल्यासह आपल्या मुलांनाही त्या जीवनशैलीचा भाग किंवा त्या त्या सवयींचा भाग आहारी जाताना दिसतात. त्याचा आपल्याला काही कंट्रोल किंवा सीमित वापर करता येईल का? कोणत्या कोणत्या गोष्टींचा वापर आपण सीमित संयमाने करू शकतो आणि कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी या देहाला काही त्याचे भोग भोगणं आहे, म्हणजे रामदास स्वामींच्या ह्याच्यामध्ये देहाचे जे काही भोग आहेत ते भोगणं, म्हणजे देहाची हालचाल होणं, त्याला जे काही कष्ट करायचं ते करावे लागणं, हे देऊ शकतो का प्रोव्हाइडेड. आणि त्याच्यामध्ये हाही गोष्ट की जी म्हणजे त्याच्यात ते तिसरी तिसरी लाईन काय म्हणतात की चिरंजीवही सर्वही मानती, म्हणजे आपणच the great आहोत आणि आपल्याला मृत्यू मृत्यू ह्या काही येत नसतं. आत्ताचे लाईफ इतकं ऍडव्हान्स आहे की मेडिकल सायन्स इतकं पुढे गेलंय की सगळ्यातल्या छोट्यातल्या छोट्या सर्जरी, छोट्यातल्या छोट्या गोष्टी सुद्धा होतात आणि it's not that much difficult ना. ह्या भ्रामक कल्पनेमध्ये आपण किती राहावं. परत मला ह्या ह्या श्लोकाच्या वेळेस सुद्धा हीच, म्हणजे I don't know, पण मला ही गोष्ट पुन्हा एकदा जाणवते की जे रोड ऍक्सिडेंट होतात ना, किंवा अगदी भरधाव वेगामध्ये गाडी जाते, परत टेक्नॉलॉजीचं उदाहरण, भरधाव वेगामध्ये गाडी रायडर्स असतात, टू व्हीलर रायडर्स, कधी तोल जातो आणि कधी मृत्यू येतो नाही माहिती तुम्हाला. वेगावरती कंट्रोल नाहीये, कधी येईल. म्हणजे जे म्हणजे असंही मध्ये एक उदाहरण मी पेपरमध्ये वाचलं होतं की अगदी काय त्याला म्हणतात, गोल्ड मेडल विनर असणारे जलतरणपटू स्विमर कुठेतरी नदीमध्ये, म्हणजे नेहमीच्या सरावाच्या नदीमध्ये काय का टँकमध्ये पोहायला गेले, त्यांचं काहीतरी अडकलं टँकमध्ये का त्या विहिरीमध्ये त्यांच्या पायाला काहीतरी ते शेवाळ गुंडाळलं गेलं आणि ते वरतीच येऊ शकले नाहीत, श्वास घेऊ शकले नाहीत, मृत्यू झाला. म्हणजे कुठेतरी ट्रीपला म्हणून गेले.
ट्रीपला म्हणून गेले, पट्टीचे स्विमर आहेत, गोल्ड मेडलिस्ट वगैरे असं सगळं, म्हणजे जिथं दुसऱ्याच्या जीवनाची ते काळजी घेऊ शकतात अशी तरबेज कला असणारी व्यक्ती, पण स्वतःच्या पायाचा अडक अडकलेलं शेवाळ किंवा ती जी काही वेल अडकली ती काढून न शकल्यामुळे ट्रिपला गेलेली व्यक्ती मृत्युमुखी पडली. खरं सांगा, ही गोष्ट कितपत कितपत हे आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपल्या चचा, आपल्या गोष्टींचा किती आपण काय त्यांना म्हणतात, मी मोठा करून ठेवायचा आहे की म्हणजे जी गोष्ट आपल्याला माहिती नाही की कधी होऊ शकते, आपण स्वतःला चिरंजीवी, स्किलफुल असं मानून किती धरावं. आणि जेव्हा आपल्या अकस्मात ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं तेव्हा या सगळ्या गोष्टी फेल ठरतात. म्हणजे असे कित्येक उदाहरणं आहेत की जे आता अगदी जे हार्ट सर्जन आहेत, स्वतः हार्ट सर्जन आहेत, ज्यांनी कित्येक लोकांचे प्राण वाचवलेत, पण ते खरंच स्वतःचे प्राण वाचवू शकतात का त्यावेळी? विचार करायची गोष्ट आहे की नाही होऊ शकत ना. मग हे ऍक्सेप्ट करणं की नाही, मी ह्युमन आहे, माझ्याकडनं चुका होऊ शकतात, एखादी गोष्ट मला नाही मिळाली ठीक आहे, मी ते सोडून सुद्धा मी काही करू शकतो का, करू शकते का, त्याच्याशिवाय अ जगता येऊ शकतं का एखाद्या गोष्टीशिवाय? आणि जर का मला मृत्यू येणार आहे, या मृत्यूलोकी मी जन्माला आहे तर मृत्यू येणार आहे, तर तो मी सहज पद्धतीने घेऊ शकते का? त्याच्यासाठी माझा इगो म्हणजे मी चिरंजीवी धरून न जाता सहज सरळ सरळपणाने त्या गोष्टीकडे बघू शकते का? आता ह्या सगळ्यांमध्ये जो चिरंजीवी एक त्यांनी शब्द सांगितलाय ना, त्याच्यामध्ये एक मीपणा तर येतो, जो आपण आपण आधी पण बघतो, मीपणा येतो. एखादी गोष्ट माझ्या मनासारखी झालीच पाहिजे, च ची अपेक्षा आहे, तर त्या च च्या अपेक्षेमध्ये आपण फक्त स्वतः अडकतो का हो, का इतरांनाही त्या च च्या अपेक्षेमध्ये अडकवतो? जसं मी आधी म्हणत होते तसं की ten twenty four by seven हे च च्या परफेक्शनच्या गोष्टीमध्ये आपण अडकतोय का, की हे नाही नाही तुला नाही जमत ना तर मीच करते, म्हणजे ते बरोबर होतं. ती गोष्ट आली नाही ना मग नाहीच होणार. पुन्हा एकदाच I am the best, I am the great, correct आहे. सो ह्या गोष्टीमधनं आपल्याला काही रेड फ्लॅग्स मिळत आहेत का, याचा आपण थोडासा विचार करायचा प्रयत्न करू. तर पहिला तर रेड फ्लॅग माझ्या दृष्टीने ह्याच आहे की जेव्हा जेव्हा आपल्या वागण्यामध्ये, आपल्या विचारांमध्ये पहिल्यांदा ही गोष्ट येते की नाही नाही हे झालंच पाहिजे आणि माझ्या मनासारखंच मनासारखंच झालं पाहिजे, झालंच पाहिजे ही प्रायोरिटी आहे, पण माझ्या मनासारखंच झालं पाहिजे हा कदाचित इगो असू शकतो ना. जर का असं आलं की एखाद्या व्यक्तीची चिडचिड, हा माझ्या मनासारखा नाही का वागत, का नाही वागत, किती वेळा याला ही गोष्ट सांगावी लागतीये आणि ही प्रत्येक वेळी मलाच मलाच करून द्यावी लागतीये. तुम्ही परत एकदा रेड फ्लॅग हा इथेच आला की जेव्हा तुम्ही अपेक्षा करता की त्या व्यक्तीने सुद्धा माझ्या मनासारखंच वागलं पाहिजे, तर हा रेड फ्लॅग तुम्ही पहिला पकडून चला. दुसरा, I am the great, I am the king, माझ्यासारखं दुसरं कोणी असूच शकत नाही. हा दुसरा रेड फ्लॅग आहे. हा मी आले ना आता मी करून टाक. अशा प्रकारची वाक्य जेव्हा तुमच्या आजूबाजूला ऐकायला यायला लागली, तुमच्या मनामध्ये यायला लागली, हा दुसरा रेड फ्लॅग धरून चाला की नाही, you are not the great, तुझ्यापेक्षा दुसरं कुणीही असू शकतं, you can be replaceable, म्हणजे माझी रिप्लेसमेंट नाहीच तुम्हाला सापडणार. परत एकदा रेड फ्लॅग. अशी वाक्य येत आहेत तुमच्या मनामध्ये, असे विचार येत आहेत, हा तुम्ही पहिले रेड फ्लॅग धरून चाला. तिसरं, माझी कीर्ती झाली पाहिजे, माझं नाव झालं पाहिजे. आता असे तर कितीतरी लोक आहेत की जे इतक्या छोट्या छोट्या गोष्टींचे रील, छोट्या छोट्या गोष्टींचे फोटो शेअर करत असतात ना, की असं होतं की का त्यांना एवढं तुम्ही त्या काय त्याला म्हणतात सायबर गुन्हेगारांना आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना का तुमची एवढी पर्सनल लाईफ अशी भसा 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 वाटता की जेणेकरून ते काहीतरी करतील. म्हणजे तुमचं पर्सनल लाईफ हे एवढं शेअर्ड आहे की तुम्ही कोणत्याही लोकांना, कोणत्याही माणसाला तुम्हाला सांगता यावं, त्या माणसाने तुम्हाला सांगावं, फॉलो करता यावं, एवढं शेअर करावं का की आज मी काय उठलो, आज मी काय घातलं, आज मी काय खाल्लं. खरंच गरजेचं की तुम्ही एखाद्याच्या सतत फ्रेममध्ये असणं, लोकांमधनं आप लोकांच्या सतत नजरेमध्ये असणं, हा सुद्धा रेड फ्लॅगच आहे की आपल्याला सतत अपडेटेड दुसऱ्यांच्या बाबतीत आपली प्रत्येक अपडेट येत राहावी, छोट्यातल्या छोटी. म्हणजे असे तर कितीतरी लोक बघितली आहेत की जे लग्नाला आल्यावरती सेल्फीज काढून पहिल्यांदा काय करायचं तर पोस्ट करायचं, टॅग हॅशटॅग लग्नाला गेलो. नाही ना गरज हो. प्रत्येक गोष्टीत तुम्ही ते कसं व्हायरल होईल, ते कसं सोशल मीडियावरती जाईल, आणि जे सोशल मीडियावरती जातं ते प्रत्येकही खरं असतंच का, हाही थोडासा विचार करायची गरज आहे ना. आणि त्याच्यामुळे आपला आपण जो परत हे विशेष सायकलमध्ये अडकतो की अरे बापरे हे इथे गेले होते का, म्हणजे हे काय मालदीवला गेले होते का या ट्रिपला, ओके मग आपण नेक्स्ट वेळेला इथे जाऊ. अहो नाही ना, तुम्ही चेक करून बघितलं का? आणि काय गरज आहे, तुम्ही कुठे जगामध्ये हिंडताय, हे तुम्ही किती आनंदी आहात ह्याचं प्रदर्शन करायचं खरं खरंच गरज आहे का ह्याची करायची? तुम्ही आनंदी असाल तर तुम्ही आतून असाल ना, ते सगळ्या जगाला ओरडून सांगायची गरज नाहीये. ते तुमच्या वागण्या बोलण्यातनं तुम्हाला प्रत्यक्ष बघून लोकांना कळणार आहे.
त्याच्यासाठी तुमचे स्टेटसचे फोटो बघण्याची गरज नाहीये ना. पण ज्या क्षणी तुमचा हा धडपड सुरू होते ना की नाही नाही सतत दिसली पाहिजे, मी सतत दिसली पाहिजे, माझी कीर्ती सतत ऐकू आली पाहिजे, हा रेड फ्लॅग आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट आहे, एखाद्या प्रॉडक्टचं, तुमची एखादा व्यवसाय आहे, एखादा बिझनेस आहे, त्याच्यासाठी तुम्ही पोस्ट करणं की हा बाबा ठरवून ह्या दिवशी ही पोस्ट केली पाहिजे, एखाद्या गोष्टीबद्दलची पोस्ट करणं, ज्याला मार्केटिंग मधनं स्किल्स म्हणतात ना, की जे तुमच्या प्रॉडक्ट बद्दलची मार्केटिंग असेल, ही गोष्ट वेगळी आहे, ही पूर्ण बिझनेस पार्ट येतो. पण हे जे स्वतःच असतं की नाही माझं, असे कित्येक लोक आहेत की जसं मी म्हणलं तसं करत असतात, हा रेड फ्लॅग आहे. आपल्या करिअरच्या साठी लागणारे जे काही प्रॉडक्टचं जे काही मार्केटिंग आहे हा पूर्णपणे व्यावसायिक गोष्ट आहे. तिथे आपल्याला सुद्धा रेड फ्लॅग असतील पण ते आपण वेगळ्या वेळेस बघू शकतो. पण स्वतःच्या पर्सनल लाईफचे जेव्हा हे आपल्याला सारखं अपडेट करावंसं वाटतं, सारखे फोटो काढावेसे वाटतात, सारखं स्टेटसमध्ये टाकावंसं वाटतं, हा सुद्धा रेड फ्लॅगच आहे. तुम्ही या गोष्टीमधून ब्रेक घेऊ शकता का? किती वेळा आपल्याला अपडेटेड राहण्याची गरज वाटते. सारखं फोन बसलोय फोनवरती बघा, काय नोटिफिकेशन चाललेत बघा, किंवा आपण काय नोटिफिकेशन लगेच तातडीने काही त्याच्यावरती रिप्लाय देतो. म्हणजे आहे त्या गोष्टीमध्ये आपण किती राहतोय, किती माइंडफुल आहोत. परत आधीच्या दोन पॉडकास्टमध्ये आपण याच्याबद्दल बोलत होतो की माइंडफुलनेस त्या क्षणी आहे ते समोर आपण किती जगतोय, ह्या गोष्टीवरती आपण आहोत का? जर का नसू तर हा सुद्धा रेड फ्लॅग आहे. तर आजच्या या श्लोकावरनं आपल्या नक्की लक्षात आले असतील की आपल्या वागण्या बोलण्यामध्ये ह्याच्यातले किती रेड फ्लॅग दिसतात आणि आपण त्याच्यावरती जर का वेळीच त्यांना कंट्रोलमध्ये आणू शकत असू किंवा आपल्या जेव्हा रेड रेड फ्लॅग्स लक्षात येतात तेव्हा आपण माइंडफुली त्याच्यावरती काम करत असू तर हा जो आपला मी आणि जे आपल्याला माझ्या स्वतःच्या अहंकाराला पोचणं आहे किंवा जे चिरंजीवी वाटणं आहे ना, या सगळ्या श्लोकाचा आपल्याला खरा मथितार्थ कळला असं आपण म्हणू शकतो. तर आजचा पॉडकास्ट तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला नक्की कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला चॅनल पोहोचवायचा प्रयत्न करा आणि ज्या ज्यांनी आधीचे काही पॉडकास्ट बघितले नसतील तर त्यांचे लिंक्स मी या कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, त्यांनी नक्की बघा, रेफर करा. तोपर्यंत नमस्कार आणि जय जय रघुवीर समर्थ.